एखादा माणूस तो जातीच्या चौकटीत शोधतो, तर ही मर्यादा आंबेडकराची नाही ना. तर ही बेसिकली आंबेडकराला एखादा माणूस कसा रिसीव्ह करतो. आता उदाहरणार्थ आंबेडकर दलितांचेच आहेत, हे किती लोकांना माहीत आहे की आंबेडकरांनी आपला केंद्रीय कायदेमंत्री पदाचा राजीनामा हा हिंदू कोड बिलासाठी दिला. आता हे हिंदू कोड बिल जे आहे हे काय केवळ दलित महिलांचंच होतं का? तर नाही. तर हे देशातल्या ज्या काही त्या काळातल्या समग्र जाती धर्मातल्या ज्या महिला होत्या हे त्यांच्यासाठीचं कोड बिल होतं. हे बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू ज्या महिला होत्या ह्यांच्यासाठी राजीनामा दिला. बाबासाहेबांचा केंद्रीय मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याचा दुसरा मुद्दा होता तो होता तीनशे चाळीस कलम, आणि हा बेसिकली होता ओबीसीचा मुद्दा की खास करून ओबीसीला रिझर्वेशन मिळण्याच्या संदर्भामध्ये जी पार्लमेंटमध्ये चर्चा झाली आणि एक कोण अदर बॅकवर्ड कास्ट असाव्यात याचा एक सर्वे करण्यासाठी जे कमिशन नेमलं, जे नेहरू सरकार त्या वेळेला ते पोस्टपोन करत होतं, तर या संदर्भात बाबासाहेबांनी आपला राजीनामा दिला. आता हे ओबीसीसाठी राजीनामा देणारे आंबेडकर, स्त्रियांसाठी राजीनामा देणारे आंबेडकर किंवा या देशाला एक डेमोक्रसी देणारे आंबेडकर घटनेच्या रूपानं हे एका जाती धर्माचे कसे असू शकतात? परंतु मुळात आमची रिसिव्हिंग तशी असेल, आमची समज तशी असेल तर त्याला काही कोणी दुसरं काही करू शकणार नाही. हे या देशाचं दुर्दैव आहे की हा देश आजही आपल्या जातीच्या पलीकडे बघायला तयार नाही आणि हाच या देशातला मला असं वाटतंय मूलभूत प्रश्न आहे. आणि आंबेडकराला समजून घेण्यामधला सुद्धा हर्डल्स आहे किंवा अडचण आहे असं मला वाटतं.